नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mayu'sworld eighteen. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
बहुतांश लोकांकडे सध्या वॉशिंग मशीन आहे. वॉशिंग मशीनचा वापर कपडे धुण्यासाठी होतो. यात कपडे स्वच्छ धुवून निघतात. वॉशिंग मशीनमध्ये वॉशिंग पावडर आणि पाणी घाला. नंतर टायमर लावा. कपडे आपोआप धुवून निघतात. मशीनमध्ये खू धुवून पूर्ण वाळण्याकरिता तीस ते चाळीस मिनिटांचा कालावधीही लागतो. यामुळे हाताने कपडे धुण्याचाही वेळ वाचतो. पण नियमित वॉशिंग मशीनचा वापर केल्याने वीज बिल जास्त येतं या भीतीने काहीजण मशीनचा वापर मर्यादित करतात. जर आपल्याला मश नियमित वॉशिंग मशीनचा वापर करायचा असेल आणि वापरल्यानंतर वीज बिल जास्त येऊ नये असे वाटत असेल, चार टिप्स फॉलो करा. कपडे स्वच्छ निघतील, विजेचा वापरही कमी होईल. तर चला त्या टिप्स कोणत्या आपण बघूया. एका वेळी कपडे धुवा. काही लोक दोन ते तीन कपडे धुण्यासाठीही वॉशिंग मशीनचा वापर करतात, पण फक्त दोन ते तीन कपड्यांसाठी वॉशिंग मशीनचा वापर करणे टाळा. कपडे जास्त असल्यावरच वॉशिंग मशीनचा वापर करा. खूप कपडे असतील तेव्हा धुतल्याने एकाच वेळा मशीनचा वापर होईल, ज्यामुळे वीज बिलही कमी येईल. जास्त पाण्याचा वापर टाळा. काही लोक वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुण्यासाठी जास्त पाण्याचा वापर करतात. यामुळे पाण्याचा अपव्यय होत तर होतोच, पण विजेचा वापरही खूप होतो. त्यामुळे कपडे बुडतील इतक्याच पाण्याचा वापर करा, ज्यामुळे कपडे पूर्णपणे पाण्यात बुडतील, जास्त पाण्याचा वापर टळेल आणि कपडेही चांगले निघतील. क्विक वॉश मोड. आजकाल बहुतांश वॉशिंग मशीनमध्ये क्विक वॉश मोड असते. हे बटन दाबल्यानंतर कपडे लवकर धुतले जातात, शिवाय विजेचीही बचत होते. Energy saving mode. काही काही वॉशिंग मशीनमध्ये एनर्जी सेव्हिंग मोडही आलेले आहेत, ज्यात एनर्जी सेव्हिंग मोड असते. यामुळे विजेची बचत होऊ शकते.